पत्नीच्या त्रासाला कंटाळून पतीची आत्महत्या. मृत्यूपूर्व चिठ्ठीत उल्लेख. अनगोळला एकाने संपविले जीवन. माझ्या मृत्यूला पत्नी कारणीभूत आहे अशा आशयाची चिड्डी केल्याची लिहून एकाने आत्महत्या घटना अनगोळातील शिवशक्ती कॉलनीत गुरुवारी घडली. सुनील अशोक मुलिमनी, वय 33 असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून याबाबत पत्नी पूजा विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सुनील हा अनगोळ येथे पत्नी मुलगीसोबत राहायचा. तो संगणक दुरुस्तीची कामे करत होता. संगणकाच्या केबलच्या सहाय्याने गळफास घेऊन त्याने आत्महत्या केली. पोलिसांना घटनास्थळी आढळलेल्या मृत्यूपूर्व चिड्डीत त्याने माझ्या मृत्यूला पत्नी कारणीभूत आहे असे म्हटले आहे. सुनील आणि पूजा यांचा विवाह 4 वर्षापूर्वी झाला होता. सध्या दोघे वेगळे राहत होते. दरम्यान यासंदर्भात पोलीस उपायुक्त रोहन जगदीश यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सुनील याच्याकडे पत्नीच्या मानसिक त्रासाला कंटाळून जीवन संपविल्याची चिठ्ठी मिळाली आहे. चिठ्ठी जप्त करून तज्ज्ञांकडे हस्ताक्षर शहानिशा करण्यासाठी पाठविले आहे. तसेच सुनीलचे वडील यांनी फिर्याद दिली असून त्यात मुलगा आणि सुनेच्या नात्याबद्दल संशय व्यक्त केला नाही. मात्र चिठ्ठी लिहिल्यामुळे पत्नीची चौकशी केली असून तिला नोटीसही दिली आहे असे सांगितले.